नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, अतिशय पवित्र, अतिशय रिझल्ट देणारा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं जर आपण वाचन केलं तर आपली कोणतीही इच्छा असू द्या, ती न काही मागता किंवा न काही जास्त करता आपली इच्छा 100% पूर्ण होत असती. तो ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र. गुरुचरित्राचे अनेक भक्त अगदी मनोभावे जी वाचन आहे, पठन आहे ते करत असतात. अनेक जण गाणगापूरला जाऊन त्यासोबतच जे केंद्र आहे, मठ आहे किंवा दत्त महाराजांचे जे मंदिर आहे तिथे जाऊन वाचन करत असतात. अशी मान्यता आहे की जे भक्त अगदी मनोभावे गुरुचरित्राचं पारायण करतात त्यांची कोणतीही इच्छा असू द्या ते स्वामी महाराज, दत्त महाराज लवकरात लवकर पूर्ण करत असतात. असंच श्री गुरुचरित्र इसवी सन सनाच्या 14व्या शतकामध्ये नरसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र 15व्या शतकात लिहिला गेला आहे. श्री गुरुचरित्र हा अत्यंत प्रासादिक आणि संकल्प गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे हा 14व्या शतकामध्ये नरसिंह सरस्वती यांची दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्प पूर्तीसाठी गुरुचरित्र वाचण्याची पद्धत आहे. आणि आता येत्या 26 एप्रिलला आली आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. मग आता अनेक भक्त स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त किंवा मनात एखादी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत. मग गुरुचरित्राचं पारायण करताना आपण काही साध्या साध्या चुका करतो. त्या चुका कोणत्या? किंवा आपण प्रत्येक वेळेस म्हणतो की मी प्रत्येक वेळेस किंवा महिन्यातून किंवा 15 दिवसातून एकदा गुरुचरित्राचं जे पाठ आहे, पठण आहे ते करत असते, पण तरी माझी मनोकामना पूर्ण होत नाही का? मला अनेक अडचणी येतात. इच्छा जरी नसेल तरी माझा जो मानसिक शारीरिक त्रास आहे तो सुद्धा कमी होत नाही. स्वामी महाराज माझं काही चांगलं करत नाही असं प्रत्येकाला वाटतं. अहो मंडळी, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करताना अगदी साध्या साध्या ज्या चुका आहेत त्या करत असतात. त्या चुका कोणत्या हेच आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता त्या चुका कोणत्या, ते नियम कोणते, आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेत असतात. या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत तर काही ग्रंथामध्ये 53 अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहेत. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे असे मानले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध करताना केलेले चालू शकते. यासोबतच श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवीसह 7491 इतकी आहे. या ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड या समन्वयात केलेली आहेत. यासोबत या तिन्ही उपासनेसाठी गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचा अतिशय सुंदर आणि जे ममग्राही विवेचन आहे ग्रंथकर्त्यांनी आपल्या ओघवत्या भाषेत केलं आहे. आता आपल्याला गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते करायचं आहे. मग पारायण करताना तुम्ही या सहसा ज्या साध्या साध्या चुका आहेत त्या करत असतात, त्या चुका कोणत्या ते बघू. ज्यावेळेस आपण गुरुचरित्राचं पारायण 7 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं करतो त्यावेळेस ग्रंथाचे पारायण करताना जे कठोर नियम आहेत ते जे आहे ते सांगितलेले आहे. मला कठोर नियम आहेत ते नियम आपल्याला पाळणं गरजेचं आहे. आपण जी गुरुचरित्राची जी पोथी आहे किंवा जे पारायण आहे ते कुठं करणार आहोत, ज्या ठिकाणी आपण करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला 7 दिवस ती पोथी ठेवायची आहे. म्हणजे ती पोथी चुकूनही त्या ठिकाणून हलता कामा नये. आपण जर केंद्रात करणार असाल तर त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवा किंवा घरी करणार असाल तर घरी रस्त्यात जर ती पोथी येत असेल तर आज केलं उद्या पोथी उचलून घेणार असं करू नका. याने तुमचा जो संकल्प प्राप्ती तुम्ही जो संकल्प केला आहे तो संकल्प तुमचा पूर्ण होणार नाही. यासोबत तुम्हाला या 7 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे. जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागणार आहे. होत असेल तर गुरुचरित्राचं पारायण करा, नाहीतर करू नका. यासोबतच तुम्हाला जमिनीवर चटई किंवा जी सतरंजी किंवा घोंगडी असती त्यावर तुम्हाला झोपायचं आहे. तुम्हाला गादी किंवा कॉटवर चुकूनही बसायचे नाही आणि झोपायचं देखील नाही. यासोबत 7 दिवस तुम्हाला कोणाच्याही घरचे जे आपण तयार केलेले अन्न आहेत म्हणजे पर अन्न तुम्हाला चुकूनही कुणाच्या घरचे खायचे नाही. कोणी कितीही आग्रह केला, किती म्हणलं की नाही आम्ही नॉनव्हेज खात नाही, तुम्ही आमच्या घरचं खा, तरीही तुम्हाला कुणाच्याही घरचं पर अन्न घ्यायचं नाही. यासोबतच तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळे वस्त्र म्हणजे काळे कपडे तुम्ही चुकूनही या 7 दिवसात परिधान करू नका. यासोबत तुम्हाला शक्य असेल तर तुमचे जे गाव वेश आहे ते ओलांडून जाऊ नका. आता अति तटी जर आली तर तुम्ही जाऊ शकतात, पण शक्यतो तुम्हाला 7 दिवस तुमची जी गाव वेश आहे ती चुकूनही ओलांडून जायची नाही. यासोबत तुम्हाला चामड्याच्या ज्या वस्तू आहेत, बेल्ट, चप्पल, ते तुम्हाला चुकूनही परिधान करायचं नाही. यासोबत आपल्याला कोणाच्या विषयी मनामध्ये द्वेष ठेवायचा नाही, बोलताना शब्दाचे भान ठेवायचे आहे, अपशब्द आपल्याला चुकूनही वापरायचा नाही. गुरुचरित्राचा जो 5वा वेद आहे तो आपल्याला पारायण करताना या काळामध्ये अभद्र बोललेलं, वागलेलं, शब्द उच्चार चुकीचे झालेत यास्तव क्षमा याचना करायची असेल तर न चुकता रोज रात्री तुम्ही जर सगळ्यात महत्त्वाची एक चूक की आपण रोज जे गुरुचरित्राचं पारायण आहे ते करतो, पारायण करतो, पण संध्याकाळी जेव्हा आपण नैवेद्य आरती करतो, आता तुम्ही आरती करतात माहीत नाही, पण रोज संध्याकाळी सकाळी मी आरती करत असते. तुम्हाला रोज गुरुचरित्राचं पारायण झाल्यानंतर आता तुम्ही एक जी वेळ आहे ती ठरवून घ्यायची आहे. आज मला 7 वाजता जाग आली, मग मी 8 वाजता गुरुचरित्राचं पारायण केलं, असं चालणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वेळ ठरवून घ्यावी लागणार आहे. पहिल्या दिवशी जर तुम्ही सकाळी 6 वाजता वाचलं तर दुसऱ्या दिवशी देखील तुम्ही सकाळी 6 वाजता वाचा, तिसऱ्या दिवशी देखील तुम्ही 6 वाजता वाचा. तेच तुम्हाला पहिल्या दिवशीपासून 7 दिवस तो नियम ठेवायचा आहे. त्यानंतर आपण दिवसभरामध्ये काही ना काही चुका आपल्याकडून होत असतात, मग त्या चुकाची क्षमा याचना करण्यासाठी आपण हे जे विष्णू सहस्रनाम आहे याचं पठण करतो का? नाही. संध्याकाळी वेळ नसतो, थकल्यासारखं होतं, वेळ नसतो. सगळ्यात मोठी चूक आपण ही करतो. मग आपण गुरुचरित्राचं पारायण केलं आणि विष्णू सहस्रनामाचं पठण केलंच नाही तर आपले जे आपण चुका केल्या आहेत त्या चुकांची क्षमा याचना होणार आहे का? नाही. त्यामुळे ही सगळ्यात मोठी चूक आहे की तुम्ही गुरु विष्णू सहस्रनामाचं जे पठण आहे ते न चुकता तुम्हाला 7 दिवस 3 दिवस तुम्ही जितक्या दिवस पारायण करणार आहात तितके दिवस तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर जर गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्रवचन म्हणतं की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीने जास्त काळ बैठक करणं शक्य नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही, पण शक्य असेल तर गरोदर महिलांनी फक्त श्रवण केलं, जितक्या वेळेस श्रवण होत असेल तितक्या वेळेस फक्त श्रवण करा, पण पारायणास बसू नका. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पर अन्न खायचं नाही. यासोबत कांदा लसूण चुकूनही खायचं नाही, मांसाहार टाळायचाच आहे. घरातले व्यक्ती ऐकत नाही, पती ऐकत नाही, आणखीन घरात कोणी असेल ऐकत नाही, मग आम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. खरंच सांगते, हात जोडून सांगते, शक्य असेल तर घरात गुरुचरित्राचं पारायण करा, पण नॉनव्हेज करून जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असेल तर त्याचे उलटे तोटे जे आहे ते तुम्हाला सहन करावे लागणार आहेत. मग माझा पती ऐकत नाही, नॉनव्हेज खातो, मला मारतो, तरी मी महाराजांचं गुरुचरित्राचं पारायण केलं, पण तरी महाराजांनी माझ्या पाठीशी किंवा माझ्या ज्या इच्छा आहेत किंवा महाराज माझं काही ऐकत नाही असे म्हणणारे अनेक जण आहेत. पण तुम्ही ही मोठी चूक करता. घरात जर नॉनव्हेज होत असेल, नॉनव्हेज तयार करत असाल तर चुकूनही तुम्ही गुरुचरित्राचं पारायण घरी करू नका. तुमच्या आसपास दत्त महाराजांचा मंदिर असेल, स्वामी महाराजांचा मठ असेल, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा करू शकतात, असं काहीही नाही. आता यावेळेस जी सेवा आहे 26 एप्रिलला जी पुण्यतिथी आहे त्याच्या आधी जी गुरुचरित्राचं पारायण सुरू होणार आहे, तुम्ही केंद्रात मठात जाऊन ते करू शकतात, पण घरी नॉनव्हेज खाणं 7 दिवस टाळणं शक्य असेल तर गुरुचरित्राचं पारायण करा, अन्यथा करू नका. यासोबत आता आपण कांदा लसूण का खाऊ नये त्यामागचं विज्ञान सांगतं की आपल्या शरीराची जी उष्णता आहे ती वाढते आणि आपल्याला त्रास होऊ शकतो, ॲसिडिटी किंवा अपचनसारखं आपल्याला होतं. त्यामुळे आपण डाळ, द्विदल धान्य वर्ज्य करतो. त्यासोबत दूध पोळी, हिरवी पालेभाजी, भाजी किंवा फळभाजी आपण हे खाऊ शकतो. 7 दिवसात उपवास असल्यास आपण साबुदाणा, भगर, शेंगदाणे खाऊ शकतो, दोन्ही वेळेस जेवण करू शकतो. असं काहीही नाही की तुम्हाला उपवास करावा लागणार आहे. तुम्हाला शक्य असेल तर करा, पण उपवास करायचा असा काहीही नियम नाही. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही पर अन्न घेऊ नका. तुम्ही केलेली सेवा त्यांना पूर्ण लागणार आहे, त्यामुळे चुकूनही पर अन्न घेण्याचं टाळायचं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर आता तुम्ही गहू खाऊ शकतात, गव्हाची चपाती खाऊ शकतात, पण सगळ्यात महत्त्वाचं एक मोठी चूक, आज आम्ही गव्हाची चपाती खाल्ली, उद्या आम्ही बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी खाणार आहेत, हे चुकीचं आहे. एक दिवस जो नियम आपण गुरुचरित्राच्या पारायणाला केला तो नियम आपल्याला 7 दिवस 3 दिवस पाळायचा आहे. पहिल्या दिवशी जर तुम्ही गव्हाची चपाती आणि भाजी खाल्ली तर तुम्हाला 7 दिवस ती हिरवी भाजी, मेथी, पालक जी असेल ती तुम्हाला 7 दिवस खायची आहे. म्हणजे बटाटा जर खाल्ला तर तुम्ही 7 दिवस बटाटा खायचा आहे. मग आज भाजरी आज जमलं नाही, मला आवडत नाही, मला जेवण गेलं नाही, ही चूक करू नका. केलेलं गुरुचरित्राचं पारायण तुमचं सर्व व्यर्थ जाणार आहे, याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बटाटा, टोमॅटो, फुलकोबी, पत्ताकोबी, गिलके, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळ हे सर्व खाऊ शकतात. पण ज्याही भाज्या जड आहेत पचायला, जसं मेथी, पालक तुम्ही न खाल्लेलं बरं राहणार आहे. त्यासोबत तुम्हाला जे तेल आहे ते तेल तुम्ही सूर्यफूलचं किंवा करडीचं खाऊ शकतात. सोयाबीन किंवा शेंगदाणा जे तेल आहे शक्यतो तुम्ही ते वापरू नका. त्यासोबत मसाल्यामध्ये तुम्ही जे लाल मिरची आहे, जिरे आहे ते खाऊ शकतात, पण गरम मसाला तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. यासोबत तुम्ही दूध, दही, ताक, कढीसुद्धा खाऊ शकतात. त्यासोबत आता जर उपवास आला तर उपवासाच्या वेळेस तुम्ही शिंगाड्याचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ खाऊ शकतात. त्यासोबत साबुदाणा, रताळी देखील खाऊ शकतात. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं मी आधी सांगितलं की पारायण करताना रोज संध्याकाळी क्षमा याचना करण्यासाठी तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. यासोबत तुम्हाला परान्न चुकूनही घ्यायचं नाही. मांसाहार घरात करत असाल, होत असेल, घरातले ऐकत नसेल तर हात जोडून सांगते की घरामध्ये स्वामी जे गुरुचरित्र आहे ते गुरुचरित्राचा पाठ करू नका. त्याचे जे वाईट परिणाम आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. मग प्रत्येक जण भोगतं का? नाही, जे करतं त्यालाच भोगावे लागतात. त्यामुळे शक्य असेल तर या अवश्य गोष्टीकडे लक्ष द्या. शक्य तुमची इच्छा खूप आहे की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर आजूबाजूला केंद्र, मठ असणार आहे, तिथे जाऊन करा. अगदी साधी सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.